सातारा जिल्ह्याच्या पश्चिम भागामध्ये मुसळधार पाऊस पडतोय. याच्यामुळे सातारा जिल्ह्यातली जी मुख्य धरणं आहेत याची पाणी पातळी वाढल्यामुळं धरणातून विसर्ग करण्याचा निर्णय धरण प्रशासनानं घेतलेला आहे. मी आता संगम माहुलीच्या स्मशानभूमीमध्ये उभा आहे. तुम्हाला इथलं सगळं मी दृश्य दाखवतो. हे दृश्य दाखवण्याचं कारण म्हणजे धोम धरणामधून आणि कनेर धरणामधून पाण्याचा विसर्ग केल्यानंतर ही स्मशानभूमी पाण्याखाली गेल्याचं चित्र एकूणच आपल्याला पाहायला मिळतंय. आपण या ठिकाणी पाहू शकता जे अग्निकुंड आहेत, ज्या ठिकाणी अंत्यविधी केला जातो ते पूर्णपणे पाण्यामध्ये गेल्यामुळं या ठिकाणी आता अंत्यविधीची सुद्धा परवड झाल्याचे चित्र एकूणच पाहायला मिळतंय. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे धोम धरणामधून सतरा हजार क्युसेक एवढं पाणी सोडण्यात आलेलं आहे आणि कनेर धरणामधून पंधरा हजार क्युसेक एवढं पाणी नदीपात्रात सोडण्यात आलेलं आहे. या दोन नद्या sangam mahuli येथे एकत्र येतात. या ठिकाणी त्या दोन्हीचा संगम होतो. याच्यामुळे या ठिकाणी पाणी सध्या वाढलेलं चित्र एकूणच आपल्याला पाहायला मिळतंय. यामुळं या ठिकाणची स्मशानभूमी आहे ही सध्या पाण्यात गेल्याचं चित्र आहे आणि पावसाचा जोर जर अजून वाढला तर मात्र या दोन्ही धरणांमधून जास्त प्रमाणात अजून पाणी सोडण्यात येईल. यामुळं नदीकाठची गावं जी आहेत यांना सतर्कतेचा इशारा सुद्धा देण्यात आलेला आहे. कॅमेरामन तुषार जाधव, समी सचिन जाधव, न्यूज एटीन लोकमत, सातारा.